मी काय सांगतो दोस्तारा हो, आज मंगळवार ना, तर आपले दारू नको पिऊ. आजचा दिस ना मंगळवारी आपले आता नाही पियाची दारू हो. अरे पण शांता. हा शांता बरोबर, मंगळवारी आपले नको पिऊ दारू. मग एक काम करू, आपले एक थंडा घेऊ आणि पन्नास रुपयाची भुजिंग घेऊ, मस्त पैकी चाकणा होऊन जाल. काय थंडा? अरे नको थंडा यार, केमिकल राहत तिच्यात. त्याच्यापेक्षा ना आपले एक काम करू, फ्रूट बियर घेऊ. फ्रूट बियर नुसता फळांचाच, त्याच्यात काय नाही, ते म्हणजे दारू नाही ती, म्हणजे फळांचाच रस राहत होतो. ह्या पण बरोबर आहे, चालेल. शांता मी काय सांगतो, आपले ना फ्रूट बियर पिण्यापेक्षा ना मग ती संत्र्याची राहते पाय क्वार्टर बारीकली संत्रा, ते तर फळांचाच, मग त्या घेऊ ना दोन. हा अरे पण दोन क्वार्टर आणि आपलं चार जण नाही भागणार रे आपला. त्याच्यापेक्षा ना आपले एक काम करू, तीन बियर आणू मस्त पैकी. नको रे ती बियर पिली काय लघवी केली काय उतरली, असा तिचा काम आहे. भोप्या तू सांगतोस त्या एकदम बरोबर आहे. मग काय करायचा, एक काम करू, आपले तीन बियर आणण्यापेक्षा ना मग डायरेक्ट खांबाच आणू ना. अरे शांता सांगतोस त्या बरोबर आहे, पण खांबा आणायला पैसे. बरोबर, पैशांची अडचण म्हणजे ना इंटरनॅशनल अडचण आहे ही. मग काय करायचा, एक काम करू, तीस तीस रुपये काढा प्रत्येकाने, डायरेक्ट गावठी बाटल्या आणू, दारू मस्त पैकी पार्टी करायची झकास मध्ये. काय बोलता? एक नंबर आयडिया आहे. हो हो मला पण पटला हो. अरे चुत्या हो, चला मग लवकर, नंबर लावायला लागतो तिथं दारूच्या पटेवर, नाही तर पुरत नाही.